नमस्कार, मराठी माऊली यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचे स्वागत आहे. मी आज एक डोहाळे गीत म्हणणार आहे. पहिल्या मासी समजेना काही, सखीच्या जीवाला शांतता नाही. डोहाळे तुझला कैसे होते, जीव लागे श्रीकृष्ण रुक्मिणीशी पुसतो. डोहाळे तुझला. दुसऱ्या मासी उभी अंगणात, समजेना काही खिन्न मनात. डोहाळे तुझला कैसे होते, जीव लागे श्रीकृष्ण रुक्मिणीशी पुसतो. डोहाळे तुझला. तिसऱ्या मासी येतो अन्नाचा वास, बहु केले पदार्थ येईना मनास. डोहाळे तुझला कैसे होते, जीव लागे श्रीकृष्ण रुक्मिणीशी पुसतो. डोहाळे तुझला. चौथ्या मासी होते अन्नाची बंद, फळे आवडती द्राक्षे डाळिंब. डोहाळे तुझला कैसे होते, जीव लागे श्रीकृष्ण रुक्मिणीशी पुसतो. डोहाळे तुझला. पाचव्या मासी अग्रमैत्रिणीचा, बागेत नेऊनी वनभोजनाचा. डोहाळे तुझला कैसे होते, जीव लागे श्रीकृष्ण रुक्मिणीशी पुसतो. डोहाळे तुझला. सहाव्या मासी इच्छा मनाची, हिरवा चुडा हाती गजरे फुलांचे. डोहाळे तुझला कैसे होते, जीव लागे श्रीकृष्ण रुक्मिणीशी पुसतो. डोहाळे तुझला. सातव्या मासी ऋतू हा वसंत, महाबळेश्वर स्थळ हे पसंत. डोहाळे तुझला कैसे होते, जीव लागे श्रीकृष्ण रुक्मिणीशी पुसतो. डोहाळे तुझला. आठव्या मासी आटंगुळ करा, आहेर करोनी मूळ माहेराला. डोहाळे तुझला कैसे होते, जीव लागे श्रीकृष्ण रुक्मिणीशी पुसतो. डोहाळे तुझला. नवव्या मासे नऊ दिन जन्मले मदन, बोलावा श्रीकृष्ण करा औक्षण.
आशीर्वाद देतील विप्र मिळून. भांडार फोडूनी वाटती सोन, डोहाळे तुझला. कैसे होते जीव लागे श्रीकृष्ण, रुक्मिणीसी पुसतो डोहाळे तुझला. कैसे होते जीव लागे श्रीकृष्ण, रुक्मिणीसी पुसतो डोहाळे तुझला.